अ, सर, मला सांगा की तुमचे मित्र जे आहेत ते अर्जुन खोतकर यांनी तुमच्यावर घणाघाती टीका केलेली आहे. तुम्हाला मद्य सम्राट म्हटलंय, तुम्हाला अ, वाह्यात म्हटलंय, तुम्हाला अजून
हम्म. हम्म.
वाह्यात म्हटलेलं आहे आणि त्यानंतर त्यांनी असा थर्ड क्लास वापरलेला आहे आणि त्यानंतर काँग्रेसचे आमदार आणि कार्यकर्ते आमच्यासोबत आहे, त्यामुळे रावसाहेब दानवेंचा विजय होणार असंही वा- वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
थर्ड क्लास थर्ड क्लास हा शब्द वापरलाय.
हे बघा, सर्वप्रथम मी तुम्हाला हे सांगतोय की मी अगोदरच पण तुम्हाला बोललो होतो की जोपर्यंत मलिदा भेटत नाही तोपर्यंत खोतकर महायुतीचं काम करणार नाही. ते आज खरं ठरलं. मी गेल्या कित्येक दिवसापासून, म्हणजे आता हे सहावा सातवा लोकसभा आहे, म्हणजे अं, उत्तमसिंग पवार भारतीय जनता पार्टी असते त्यांचे दोन वेळाचं आणि दानवे साहेब आता सहाव्या वेळाचं. हे काय करतो माणूस, जसंही लोकसभाचं इलेक्शन डिक्लेअर झाला की त्या भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार असतात त्याच्या विरोधात बोलतो, त्याच्या लोक विरोधात पाठवतो आणि असं दाखवतो त्याचा आणि त्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांचा जमत नाही, असा करून घेतो. आणि मग जेव्हा समोरची पार्टी, जेव्हा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार त्यांना वाटत होतं अरे भाई हा खोतकर नाराज आहे, मग तो आपला मनोमिलन करून घेतो. मनोमिलन नाही, ते मनीमिलन असतो. याने हा मनीमिलनसाठी ते नाटक केलं. आतापर्यंत ते अं, दानवेच्या विरोधात बोलत होता, आता त्याच्या फेवरमध्ये बोलतो. आणि मी वयात असेल, मी जे काही असेल, पण जनता म्हणते एक चांगला माणूस आहे. पण सव्वीस हजार लीड जनताने मला दिली. तुझ्या सर्टिफिकेटची काही गरज नाही, विधानसभेला तुला माहीत.